Pune mumbai महामार्गावरील नवले पुलावर साताऱ्याहून mumbai ला जाणारा अवजड कंटेनर वेगात उतार उतरत होता. सेल्फी पॉईंटजवळ येताच कंटेनरचे ब्रेक निकामी झाले. चालकाचं नियंत्रण सुटलं आणि कंटेनरने रांगेत उभे असलेल्या दहा ते बारा वाहनांना चिरडत पुढे सरकायला सुरुवात केली. धडक गंभीर असल्यानं काही सेकंदातच अनेक वाहनांना आग लागली. विशेषतः दोन कंटेनरमध्ये अडकलेली मोटार पूर्णपणे चेंगरली गेली. यामध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर पडता येत नव्हतं. त्यांच्या किंकाळ्या ऐकू येत होत्या, पण वाढत्या आगीमुळे कोणालाही जवळ जाता येत नव्हतं. अग्निशमन दल आणि पोलीस बचाव पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले, पण त्यावेळेपर्यंत मोटारीतील चार कंटेनरमधील दोन असे अनेक जण होरपळून मृत्युमुखी पडले होते. मृतांमध्ये स्वाती संतोष नवलकर, वयवर्ष सदोतीस, पत्नी, राहणार धायरी फाटा. ओळख संतोष नामदेव नवलकर, शांता दत्तात्रय दाभाडे, वयवर्ष चोपन्न, सासू, तसेच दत्तात्रय चंद्रकांत दाभाडे, वयवर्ष अठ्ठावन्न, सासरे. मोक्षिता हेमकुमार रेड्डी, वयवर्ष तीन, प्रवासी मुलगी. ओळख तिच्या वडिलांनी पटवली आहे. धनंजय कुमार कोळी, वयवर्ष तीस, सोनवणे वस्ती, चिखली, मुळगाव, जयसिंगपूर, कोल्हापूर. ओळख महेश गोणे. रोहित ज्ञानेश्वर कदम, वयवर्ष पंचवीस, सातारा. कंटेनरमधील आणखी दोन मृतांची ओळख अद्याप पटलेली नाही. या भीषण अपघातामध्ये नऊ ते दहा जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघात झाल्यानं mumbai कडे जाणारे लेन पूर्णपणे बंद झाले होते. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा, दोन तास वाहतूक वळवली गेली. नवले पूल परिसरात याआधीही भीषण अपघात झाले आहेत. टँकर धडक दोन हजार चोवीस, ब्रेक फेल अपघात दोन हजार पंचवीस व तरुणांचा जाणारा जीव अशा अनेक घटनांनी नवले ब्रिज परिसर मृत्यूचा सापळा बनला आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून सुधारणा केल्याचा दावा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा, पण तीच सुधारणा कागदावरच असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. निष्काळजी N H A I अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. उतार कमी करण्यासाठी तातडीने तांत्रिक उपाययोजना करा. ब्लॅक स्पॉट घोषित करून विशेष देखरेख वाढवा, अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सांगितले की कात्रज नवले पूल दरम्यानच्या आठ किलोमीटर तीव्र उताराचा शास्त्रोक्त अभ्यास करण्याचे आदेश दिले आहेत. अहवालानंतर तातडीने उपाययोजना केली जाईल. ही घटना अतिशय दुर्दैवी आणि वेदनादायी आहे, असं देखील त्यांनी म्हटलंय. मृतांना श्रद्धांजली आणि कुटुंबियांना समवेदना. मृतांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांची मदत जाहीर करीत असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. आजवर नवले ब्रिजवर परिसरात मोठ्या प्रमाणात अपघात झाले आहेत. यामध्ये पंचवीस जानेवारी पार्टीवरून परतणारे दोन तरुण ठार, तीन मे दोन हजार पंचवीस दुचाकीवरून जाणारा तरुण ठार, दोन्ही अपघात ब्रेक निकामी, तसेच दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस टँकरने सात आठ वाहनांना धडक. नेहमीच उतारावर मोठ्या वाहनांचे ब्रेक फेल आणि जीव जातात. नवले ब्रिज हा पुण्याचा सर्वात धोकादायक ब्लॅक स्पॉट बनला आहे. उतार, अवजड वाहनांचा वेग, ब्रेक फेल आणि प्रशासनाचा निष्काळजीपणा यामुळे अनेक निरपराध नागरिकांना जीव गमवावा लागत आहे. नवीन अपघातातील आठ मृत्यूसह नागरिकांचा संताप चांगलाच उसळला आहे. आता एन एच ए आय वाहतूक विभाग आणि प्रशासनाने तातडीने कारवाई केली नाही तर ही दुर्घटना पुन्हा होणार नाही याची शाश्वती नाही. नवले ब्रिज झालेल्या गंभीर अपघातातील मृतांमध्ये तीन वर्षाची मोक्षिता रेड्डी आणि स्वाती नवलकर, शांता दाभाडे, दत्तात्रय दाभाडे, धनंजय कोळी, रोहित कदम तसेच दोन अज्ञात व्यक्तींचा समावेश आहे. या दुर्घटनेमध्ये नऊ ते दहा जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या भीषण अपघातानंतर नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. कोट्यवधी रुपये खर्च करूनही एन एच ए आयने केलेल्या सुधारणा फक्त कागदावर असल्याचा आरोप करण्यात येत आहे. अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचीही मागणी होतीये.